मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीला यशस्वी व्हावेसे वाटते, पण प्रत्येकच व्यक्ती किंवा सर्वच व्यक्ती या यशस्वी आपल्या इच्छेनुसार होत नाही. काही व्यक्ती यशस्वी होतात तर काही व्यक्ती अयशस्वी होतात आणि ज्याही व्यक्ती यशस्वी होतात तर त्या खूप आनंदी होऊन जातात किंवा त्यांना खूप चांगले वाटत असते. मित्रांनो, यशस्वी जीवनामध्ये होण्यापेक्षाही एक गोष्ट खूप महत्त्वाची असते. मित्रांनो, निरंतर आपण यशामागे धावत असतो. एक गोष्ट पूर्ण झाली किंवा एक ध्येय आपले पूर्ण झाले की लगेच दुसरे ध्येय आपल्या डोळ्यासमोर येते आणि त्या ध्येयासाठी आपण प्रयत्न करत असतो. एक ध्येय पार पडले, दुसरे ध्येय, दुसरे ध्येय पार पडले, तिसरे ध्येय आणि निरंतर अशी चेन बनत जाते. म्हणजे फक्त आपण धावत सुटतो आणि जास्तीत जास्त ध्येयाचा पाठलाग करतो. अशा या धावण्यामागं आपण मात्र अस्वस्थ होत राहत असतो. मित्रांनो, अशा या यशस्वी होण्यापेक्षाही जीवनामध्ये समाधान हे खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे यशस्वी होणं तर महत्त्वाचं आहेच, पण सर्वात महत्त्वाचा जीवनातील पैलू जो असेल तो म्हणजे व्यक्तीला समाधान वाटणं होय. जर आपण यशस्वीच होत राहिलो आणि त्यात जर आपण समाधान आपल्याला वाटलं नसेल किंवा वाटत नसेल तर नक्कीच जीवनामध्ये आपण कितीही यशाचे टप्पे पार करत राहिलो तर नक्कीच ते आनंद देणारे ठरणार नाही. म्हणून जीवनामध्ये समाधान हे खूप महत्त्वाचं आहे, तरच या यशाला महत्त्व प्राप्त होऊ शकते. म्हणूनच यशापेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट महत्त्वाची असेल आणि ती म्हणजे समाधान होय. मित्रांनो, समाधानच हे आपल्या जीवनामध्ये आनंद, सुख, शांती घेऊन येत असते. म्हणून या गोष्टीकडे आपण खूप लक्ष दिले पाहिजे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.